Parbhani जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा नव्याने कोरोना रुग्ण आढळून आल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या संदर्भात पूर्णा तालुक्यातील आरोग्य विभागाच्या सेवेचा आढावा घेण्यात आला. यावेळी पूर्णा येथील ग्रामीण रुग्णालय येथे आमच्या प्रतिनिधींनी जाऊन आरोग्य सेवेचा आढावा घेतला असता ग्रामीण रुग्णालयात कोरोना रुग्णांसाठी एक कक्ष राखीव करण्यात आला असून त्यामध्ये ऑक्सिजनसह दहा बेड बसवण्यात आले आहेत. तसेच रुग्णालयामध्ये डायलिसिस, एक्स रे आदीचा स्टॉक असल्याचे दिसून आले. मात्र यावेळी काही त्रुटीही पाहावयास मिळाल्या. त्यामध्ये प्रामुख्याने रुग्णालयास जोडलेल्या विजेचे एक्सप्रेस फीडर नसल्याने सतत विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने रुग्णसेवेसाठी अडचणी निर्माण होत आहेत. त्याकरिता एक्सप्रेस फीडर कार्यान्वित करण्याची आवश्यकता आहे. त्यासोबतच रुग्णालयाकरिता स्वतंत्र रुग्णवाहिका तसेच एक शववाहिनी गाड्यांची सुद्धा आवश्यकता असल्याचे चित्र पाहावयास मिळाले. यावेळी ग्रामीण रुग्णालयात उपस्थित असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गजानन शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी चित्रित कॅमेऱ्यासमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मध्ये कोरोना रुग्णांची संख्या आढळून आलेली आहे. त्या संदर्भात पूर्णा ग्रामीण रुग्णालयामध्ये आपल्याकडे आपण प्रशासनाच्या वतीने काय काय तयारी केलेली आहे?
आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये दोन रुग्ण कोरोनाचे सापडलेले आहेत. आपण पूर्णामध्ये ग्रामीण रुग्णालयातर्फे पूर्ण तयारी आहे. त्या सर्व दहा बेडचं ऑक्सिजनचं I C U तयार आहे आपल्या इथे. पी पी किट आहे, मास्क आहे, सर्व मेडिसिन पण आहे. ज्या याची काही याची आवश्यकता पडत आहे त्याची आपण वरिष्ठ कार्यालयाला माहिती करून एक दोन दिवसामध्ये ते सर्व उपलब्ध पण होतील.
सर, या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण जनतेला काय आवाहन करू इच्छिता?
या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण याआधी पूर्ण घेतलेलाच आहे त्या प्रकारचा अनुभव, ते आता पुन्हा रिपीट करायचं आहे की जे गर्दीचे गर्दीमध्ये शक्यतो प्रवास टाळा, मास्क लावा, हात स्वच्छ धुवा, पौष्टिक आहार घ्या, हं आणि इकडे तिकडे कुठेही थुंकू नका.
Emergency ambulance.
प्रतिनिधी मुजीब कुरेशीसह D L P news, Purna.